बौद्धांचं आंतरराष्ट्रीय श्रद्धास्थान महाबोधी विहार हे एकोण एकोणीसशे एकोणपन्नासच्या बिहार बुद्धगया कायद्याच्या अन्वये जी समिती बनवली त्या समितीमध्ये असलेल्या नऊ जणांपैकी सर्वाधिक पाच जण जे आहेत ते हिंदू आहेत आणि म्हणून बौद्धांचं श्रद्धास्थान आजही मिश्रा नावाच्या एका विश्वस्ताच्या देखरेखीखाली चालतं. जगामध्ये असं कधीही कुठेही घडलेलं नाही इतक्या वर्षात की ज्या समाजाचे, ज्या धर्माचं ते श्रद्धास्थान आहे त्या व्यतिरिक्त इतर कोणीतरी प्रमुख त्या ठिकाणी अधिकाराने राहतो, त्याच्यावर सत्ता गाजवतो. बाबासाहेबांच्या काळामध्ये निर्माण झालेलं हे आंदोलन, सुरू झालेलं आंदोलन त्यांच्या मृत्यूमुळे काही काळ थांबलं आणि हा जो सिलसिला आहे हा अजूनही सुरू झाला. आमचं असं म्हणणं आहे की जर महाबोधी विहारामध्ये हिंदूंच्या हाती जर हिंदूंची समिती स्थापन करून जर त्यांच्याकडे जर काही महत्वाची सत्ता दिली जाते तर जेवढी हिंदूंची जेवढी प्रमुख स्थळं आहेत त्या ठिकाणी देखील बौद्धांना समान वाटा मिळाला पाहिजे. आणि जर असं झालं नाही तर मग बौद्धांचं हे जे श्रद्धास्थान आहे त्याचं प्रमुख विश्वस्त हे बौद्धच असले पाहिजेत आणि त्यांच्याच हाती ही सत्ता असली पाहिजे. याच्यासाठी आज शहादा तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील सर्व समाज बांधवांनी, महिलांनी, आबालवृद्धांनी एकत्र येऊन या ठिकाणी शासनाला हे निवेदन दिलेलं आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने चालतो, मात्र बुद्धांनी आपल्याला जसा अहिंसेचा आपल्याला शिकवण दिली तसं आपल्या हक्कासाठी आणि आपल्या अस्तित्वासाठी प्रसंगी आपल्या रक्षणासाठी शस्त्र देखील उचलण्याची परवानगी दिली. आणि म्हणून आज सर्व जगभरामधून जे काही बुद्ध बुद्धिस्ट लोक आहेत त्या बुद्धिस्ट लोकांनी चालवलेल्या आंदोलनाचा एक भाग म्हणून शहादा तालुका या क्रांतीच्या भूमीमध्ये देखील आम्ही सारे एकवटून आमची ही मागणी सरकारच्या पर्यंत पोहोचवावी म्हणून प्रांताधिकारी कार्यालयावर प्रशिक बुद्ध विहारापासून हा मोर्चा शांततामय मार्गाने आला आणि आम्ही आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत, त्या शासनापर्यंत पोहोचवण्याची विनंती केली.
बोला, बिहार सरकार होश में आओ, नीतीश सरकार होश में आओ, मोदी सरकार होश में आओ.